नमस्कार, HP लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. आज सुप्रसिद्ध क्रिकेटपटू श्रेयस अय्यर याचं विरारमध्ये जोरदार आगमन झालं. निमित्त होतं Kshitijotsav 2025. म्हणजे जशी आपण क्रिकेटची प्रीमियम लीग पाहिली, तशी विरारमध्ये पहिल्यांदा जे आहे की दहीहंडीची लीग आयोजित करण्यात आलेली आहे. मोठ्या मोठ्या टीम्स आहेत. नेमकं हे कसं प्रयोजन आहे, आपल्यासोबत बोलण्यासाठी हार्दिक राऊत आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत. हार्दिक, सांगा, नेमका हा Kshitijotsav नेमका काय आहे?
गेल्या वर्षीपासून Kshitijotsav Dahihandi Premier League आपण चालू केलेली आहे. गेल्या वर्षी 2024ला नालासोपारा शहरामध्ये हा कार्यक्रम झाला होता. त्याचा एक नेक्स्ट स्टेप यावेळेला प्रीमियर लीग खरोखर एक चांगल्या पद्धतीने 16 पुरुषांचे संघ आणि एक महिलांचा संघ असा एक चांगला आपण इथे चालू केलेला आहे. आज क्वालिफाईंग 48 संघ पुरुषांचे आणि 5 संघ महिलांचे होत आहेत. त्यातले 16 पुरुषांचे संघ पुढे जातील आणि महिलांचे काही संघ पुढे जातील. तर साधारणपणे 10 ऑगस्टला आपण 16 संघांमधून एक संघ जो प्रीमियर लीग जिंकणार आहे आणि त्याचा प्राइज आहे 5 लाख रुपये. आणि आज आपण इथे बघणार तर वसई तालुक्यातले नसून तर पूर्ण पालघर जिल्ह्यातले, पालघर, डहाणू, वाडा, वसई विविध तालुक्यातून इथे संघ आलेले आहेत. महिलांचे सुद्धा संघ विविध तालुक्यातून आलेले आहेत आणि फक्त पालघर जिल्ह्यातील मुलांना हा स्टेज उपलब्ध करून दिलेला आहे. ह्याच्या मागची पूर्ण संकल्पना युवा नेते Kshitij ठाकूर यांची आहे. आज 16 जे संघ मालक आहेत त्यातला मी सुद्धा एक आहे. असे 16 विविध विभागातले संघ मालक आहेत. माझी स्वतःची टीम आहे विराट सुपर जायंट्स. तसं विविध शहरातल्या नावांनी असे आपल्या संघांचे नाव आहे.
फायनल मॅच कधी असणार आहे आणि त्याच्यासाठी काय बक्षीस आहे?
10 ऑगस्टला फायनल आपली होणार आहे आणि प्रथम पारितोषिक हे 5 लाख आहे.
खरोखरच की विरारमध्ये भव्य दिव्य असा हा महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. श्रेयस अय्यर यांनी स्वतः हजेरी लावली आणि हा सर्व उत्सव पाहून श्रेयस अय्यर देखील हा भारावून गेलेला आहे. त्याने देखील सर्वांना मार्गदर्शन केलेलं आहे आणि शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यामुळे येत्या 10 तारखेला ही जी आहे की विजय उत्सवाची माळ कोणाच्या गळ्यात पडते ते पाहावं लागणार आहे. HP साठी हनी पटेल सोबत प्रवीण नलावडे, वसई.